2 कप चण्याचं पीठ घेतलं आहे मोतीचूरच्या लाडवासाठी. चिमूटभर थोडंसं अगदी मीठ, पाणी, थोडं थोडं पाणी घालून, थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यात गुटळ्या ठेवायचे नाहीत, पूर्ण असा सॉफ्ट करून घ्यायचं आहे पीठ, एकदम गुटळ्या राहायला नाही पाहिजेत. पाहू शकता एवढं सॉफ्ट करून घ्यायचं आहे, थोडंसुद्धा गुटळ्या ठेवायचे नाहीत पिठामध्ये. आता हे 10 ते 15 मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. 10 ते 15 मिनिटासाठी बाजूला ठेवल्याने आपले मोतीचूरचे लाडू छान होतात. ते 1 बाउल मोठा साखर घेतलेली आहे. इथं 1 वाटी पाणी, सॉरी दुसरी वाटी, ज्या वाटीने तुम्ही साखर घ्याल ज्या वाटीत त्याच वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे. साखर, थोडीशी वेलची powder, fruit colour, orange colour घेतला आहे. 10 ते 15 मिनटं मी बाजूला ठेवतो. 10-15 मिनटं झालेत. चमच्याने असं घेऊन याच्यामध्ये सरळ टाकायचं आहे. जास्ती मेहनत घ्यायची नसेल तर ही सोपी टीप आहे, पटापट होतात motichoor ladoo. मीडियम गॅसवरती तळायचे आहेत, फास्ट गॅसवर तळायचे नाही. जर फास्ट गॅस केले तर आतमध्ये कच्चे राहतील आणि वरून लाल होतील, त्याच्याकरता मीडियम गॅसवरतीच हे तळून घ्यायचे. हे तळून घेतलेलं चांगलं गार करून घ्यायचं आहे आणि आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आहे. हे बघा, एकदम बारीक नाही करायचं आहे, थोडंसं असं जाड जाड ठेवायचं आहे असं, कारण का आपण मोतीचूरचे लाडू करणार आहोत त्याच्याकरता असंच ठेवायचं आहे. पाहू शकता हे बघा, साखरेच्या ह्याच्यामध्ये 1 चमचा तूप, तूप घातल्याने मस्त असं वाटतं की तुपामध्येच लाडू आहेत, छान अशी टेस्ट येते लाडवाला. कारण का आपण हे तेलामध्ये तळून घेतले आहेत, त्याच्याकरता याच्यामध्ये तूप घालून घ्यायचे, 1 चमचा तूप घालायचं आहे.
आता हे ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. आता ह्या मगजच्या बिया घालून घ्यायच्या जेव्हा पाक करताना एक तारीख पाक करून घ्यायचा आहे, तो माझा दाखवायचा राहिला, सॉरी. ते सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धा तासासाठी झाकण ठेवायचं आहे, म्हणजे ह्यातला पाक आहे तो चांगला ह्याच्यामध्ये मुरेल आणि लाडूसुद्धा चांगले टेस्टी होतात. अर्धा तास झालेला आहे. आता हे लाडू वळवून घेऊया. होऊ शकतं ते बघा मस्त झाले. आता हे लाडू वळवून घ्यायचे, अशा हाताने हे करून घेऊया, चांगले वळले जातात. हे बघा मस्त झालंय. याच्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. मस्त मस्त झाले लाडू, असे सॉफ्ट वगैरे आहेत, जसं आपण बाहेरनं विकत आणतो तसे सेम झाले आहेत आणि एकदम छान झाले वाटत. बघा मस्त इथं पण लाडू केलेत, हे पण लाडू झालेत. माझे 2 बाउल मी चण्याचं पीठ घेतलं, त्याच्यामध्ये हे माझे अर्धा किलो लाडू झालेत मोतीचूरचे. असेच तुम्ही गणपती बाप्पासाठी करा किंवा तुमच्याकडे कोण पाहुणे येणार असतील तेव्हासुद्धा केलं तरी चालतील. बाप्पाची आरती असते तेव्हासुद्धा असे motichoorचे लाडू तुम्ही प्रसाद म्हणून दिला तरी चांगले, आणि आलेल्या पाहुण्यासाठी तुम्ही असे देऊ शकतात motichoorचे लाडू. बाप्पा पण खुश, तुम्ही पण खुश, आलेले पाहुणे पण खुश.